salgare मध्ये गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या गजरात सार्वजनिक मंडळाच्या गणपतीचे विसर्जन, 24 मंडळाच्या गणपतीचे एकाच दिवशी विसर्जन. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. मिरज शहरातील सार्वजनिक विसर्जन मिरवणूक आता मिरज पूर्व भागात सलगरे येथे पाहायला मिळते. माजी सरपंच तानाजी पाटील यांच्या संकल्पनेतून एकत्रित सार्वजनिक विसर्जन मिरवणूक पद्धतीला सुरुवात होऊन 14 वर्षे पूर्ण झाली. काल नवव्या दिवशी सलगरेमध्ये एकूण 24 मंडळाच्या गणपतीचे विसर्जन करण्यात आले. विसर्जन मिरवणुकीत ढोल, ताशा, ब्रास बँड व डॉल्बीच्या दणदणाटात इत्यादी वाद्यांच्या तालावर तरुणाईने चांगलाच नृत्याचा फेर धरला. मात्र वृद्ध प्रेक्षकांचा पारंपरिक वाद्याकडे असलेला कल मोठ्या प्रमाणात दिसून आला. सलगरे पंचक्रोशीतील सलगरे, बेळंकी, संतोषवाडी, कोगनोळी, जांडरावाडी व कर्नाटक सीमा भागातील हजारो नागरिक उपस्थित होते. मुख्य चौकातील स्टेजवरून ग्रामपंचायतच्या वतीने सर्व मंडळांचे स्वागत करून त्यांचा सत्कार करण्यात येत होता. मिरवणुकीमध्ये खाद्यपदार्थ विक्रेत्यांची मोठी गर्दी दिसून येत होती. कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिबा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पाहूया यावेळी बोलताना माजी सरपंच तानाजी पाटील म्हणाले,
फार मोठा उत्साह प्रतिसाद या ठिकाणी सलगर गावच्या ग्रामस्थांनी किंबहुना सीमा भागातील सर्वच माता भगिनींनी उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि म्हणून आज जर बघितलं तर सलगर गावामध्ये जवळजवळ 22 एक मंडळं सकाळपासून या ठिकाणी विसर्जन होत आहेत. सलगर गावामध्ये विविध मंडळं, पारंपरिक वाद्य, त्याचबरोबर वेगवेगळी समाजामध्ये एक वेगळी दिशा देण्याचं काम या मंडळाच्या देखावाच्या माध्यमातून केलं जातं. बरीचशी मंडळं या ठिकाणी अजून विसर्जनाच्या प्रतीक्षित आहेत. जे मिरवणुकीचा रूट आहे त्या मिरवणुकीच्या रूटमध्ये बरीचशी मंडळं आहेत. वास्तविक मला अभिमान वाटतो की सलगरसारख्या गावामध्ये गेल्या 13 वर्षापूर्वी एक नियोजन केलं अनंत चतुर्थीचं आणि त्याला मोठा प्रतिसाद मिळाला. उत्तरोत्तर हा प्रतिसाद असाच वाढत चाललेला आहे. भविष्यकाळामध्ये सलगरचा आदर्श इतर गावांनीसुद्धा घेतलेला आहे. कोण कोंगळीला 7व्या दिवशी टाकतं, कुठं 8व्या दिवशी अनंत चतुर्थी केली जाते, पण सलगर गावामध्ये 9व्या दिवशी अनंत चतुर्थीला उपस्थित राहण्याच्या दृष्टीनं सलगर आणि आसपासच्या विभागातील सर्वच गावामधील सार्वजनिक तसंच घरगुती गणपतीचं विसर्जन करून 9व्या दिवशी सलगरला मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जनाला उपस्थित राहतात. हा एक खरोखरच एक मोठी समाधानाची बाब आहे. मी सलगर गावचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर चरणी एकच प्रार्थना करेन, हा जो उत्सव साजरा चालू झालेला आहे नवव्या दिवशी अनंत चतुर्थीचा, तो उत्सव जसा मिरजेला 11व्या दिवशी अनंत चतुर्थी म्हणून साजरा मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यामध्ये किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये नावलौकिक आहे, तसा सलगर गावाचा 9व्या दिवशी अनंत चतुर्थी विसर्जनाचा दिवस सलगर गाव हे मिरज पूर्व भागामध्ये किंबहुना सांगली जिल्ह्यामध्ये एक आदर्श वत ठरल अशी या सलगर गावच्या ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करतो.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.